मित्रांनो, आपण रोजच्या जीवनामध्ये पाहतो, आपण कॉल रेकॉर्डिंग करत असतो, व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असतो, C C T V recording असतं, त्याचबरोबर whatsapp मेसेज इत्यादी प्रकारचं जे रेकॉर्डिंग असतं ते कोर्टात दाखल केलं जाऊ शकतं का, किंवा ते कोर्टामध्ये पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जाऊ शकतं का, ह्याला कायदेशीर अधिकार आहे का, अशा गोष्टी आपण सतत ऐकत असतो. बऱ्याच लोकांचा कोर्टामध्ये आल्यानंतर असा प्रश्न असतो की साहेब, मी अशा प्रकारचं कॉल रेकॉर्डिंग केले, अशा प्रकारचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केले, माझ्याकडे whatsapp मेसेज आहेत, तर ते आपल्याला कोर्टात दाखल करायचे आणि आपला पुरावा सिद्ध होईल का, किंवा त्या माणसाविरुद्ध आपला असा असा कॉल रेकॉर्डिंगचा पुरावा आहे, व्हॉट्सअपचा पुरावा आहे किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंगचा पुरावा आहे, तर आपल्याला तो आपल्या केसमध्ये दाखल करता येईल का, किंवा तो आपण आपल्या केसमध्ये दाखल करा. या सर्व गोष्टींना आता कायदेशीर मान्यता आहे आणि आता याला इलेक्ट्रॉनिक्स एव्हिडन्स म्हणून कोर्टात मान्यता मिळालेली आहे. मित्रांनो, याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तर मी advocate tanaji waghmare, आपण बघताय legal info M H twenty five. मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. तर आता आपण वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. मित्रांनो, आपण call recording, video recording, C C T V recording, WhatsApp messages किंवा साधे messages हे कोर्टात दाखल करू शकतो का, तर नक्कीच करू शकतो. पण ते कधी करायचे, कसे करायचे याबद्दलची ठराविक अशी पद्धत असते, ठराविक स्टेज असते आणि त्या स्टेजवरच ते दाखल करावे लागतात. लोकांना अशी काय झालेली असते की आपण जे त्यांच्याकडे जे रेकॉर्डिंग असतं ते रेकॉर्डिंग लवकरात लवकर कोर्टामध्ये दाखल करावं असं त्यांची इच्छा असते. पण हे जे रेकॉर्डिंग आहे हे असं रेकॉर्डिंग एका ठराविक स्टेजला दाखल करावं लागते. ती ठराविक स्टेज कुठली, तर आपला ज्यावेळेस पुरावा चालू होतो त्या पुराव्याच्या वेळेस आपण दाखल करणं आवश्यक असतं आणि ते कोर्टामध्ये एव्हिडन्स म्हणून आता स्वीकारलं जात आहे. आता नवीन निघालेला जो कायदा आहे, म्हणजे पूर्वीचा एव्हिडन्स ऍक्ट होता, त्याप्रमाणे आता भारतीय साक्ष अधिनियम हा जो कायदा आला आहे त्या कायद्यामध्ये तशी तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पूर्वीचा एक कायदा होता इंडियन टेलिग्राफ ऍक्ट अठराशे पंच्याऐंशी, त्या कायद्यामध्ये तशी तरतूद आहे की जो टेलिग्राफिक एव्हिडन्स आहे तो कोर्टामध्ये आपण सिद्ध करू शकतो किंवा तो कोर्टामध्ये दाखल करता येईल किंवा आपल्याला त्याचं रेकॉर्डिंग करता येईल. अशा प्रकारची तरतूद या दोन्ही कायद्यामध्ये होती. मित्रांनो, आपण याच गोष्टीचा विचार केला तर आपली भारतीय राज्यघटनेमध्ये आर्टिकल एकवीस नुसार हे असं रेकॉर्डिंग करणं म्हणजे एखाद्याच्या परस्पर रेकॉर्डिंग करणं, एखाद्याला माहीत न होता रेकॉर्डिंग करणं म्हणजे त्या माणसाच्या राईट to प्रायव्हसीचा एक प्रायव्हसीचं एक व्हायोलेशन आहे. त्यामुळे राज्यघटना ह्याला त्या व्यक्तीचं पर्सनल जे लाईफ आहे त्या लाईफचं त्याचं जे अधिकार आहेत त्या अधिकाराचं व्हायोलेशन म्हणतं. पण दुसऱ्या बाजूनं call recording, video recording, WhatsApp recording, C C T V recording, WhatsApp messages ह्याला कोर्टानं कायदेशीर अशी मान्यता दिलेली आहे. आता मित्रांनो, काय काय वेळेस असं होतं की बऱ्याच लोकांकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग असतं, कॉल रेकॉर्डिंग असतं, मग हे आपण डायरेक्ट कोर्टामध्ये दाखल करू शकतो का? तर मित्रांनो, हे डायरेक्ट आपल्याला दाखल करता येत नाही. हे असं रेकॉर्डिंग आपल्याला कोर्टामध्ये दाखल करण्यासाठी आपल्याला ते फॉरेन्सिक लॅबला पाठवावं लागतं आणि ते रेकॉर्डिंग त्या फॉरेन्सिक लॅबमध्ये चेक होतं, त्याची ट्रान्स्क्रिप्शन बनवावी लागते. म्हणजे तुम्ही जेवढं बोलता तेवढं सगळं रिटर्नमध्ये त्याचं ते रेकॉर्डिंग घ्यावं लागतं. ते रिटर्न म्हणजे ते लेखी तयार केल्यानंतर ते कॉम्प्युटरवर टाईप करावं लागतं किंवा आपण आपण जे साधं हाताने जर लिहिलं तरी चालतं, पण आता ते कॉम्प्युटरवर टाईप केलं तर ते सगळ्यांना समजायला सोपं जातं. आता फॉरेन्सिक लॅबकडे कसं पाठवायचं? तर हे रेकॉर्डिंग फॉरेन्सिक लॅबकडे पाठवत असताना हे जे रेकॉर्डिंग आहे, बरेच जण रेकॉर्डिंग बनवतात, ते तासाचं असतं, अर्ध्या तासाचं असतं, पंधरा मिनिटाचं असतं, वीस मिनिटाचं असतं. पण मित्रांनो, एवढं रेकॉर्डिंग आपल्याला ट्रान्स्क्राईब करणं शक्य आहे का? किंवा त्याबाबतचा जो खर्च आहे तो हजारामध्ये खर्च असतो. एक मिनिटाचं जर आपल्याला व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं असेल आणि ते ट्रान्स्क्राईब करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला दीड हजार, दोन हजार, अडीच हजार खर्च येत असतो. आणि आपण एक मिनिटाचं जर बोललेलो असलो तर हे आपलं जे बोलणं असतं ते आपण ज्यावेळेस लिहित असतो त्यावेळेस लिहित असताना ते तीन चार पानाचं तयार होतं. म्हणजे एक मिनिटाचं आपण जर बोलत असलो तर त्याच्यासाठी ते तीन चार तीन चार पानाचं रेकॉर्डिंग म्हणजे टायपिंग होतं. त्यामुळं या सगळ्या गोष्टी किंवा हे सगळं जे रेकॉर्डिंग आहे ते कोर्टामध्ये दाखल करणं सुटेबल आहे का? तर मित्रांनो, आपल्याला असं जे रेकॉर्डिंग आपण दाखल करायचं असतं त्यासाठी ते मोजकं रेकॉर्डिंग असावं. त्या रेकॉर्डिंगमध्ये आपण ज्याच्या विरुद्ध हे रेकॉर्डिंग केलेलं आहे किंवा ज्याच्या ज्याच्याबरोबर रेकॉर्डिंग केलेलं आहे त्या माणसाचं किंवा त्या व्यक्तीचं त्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे का, त्याचा आवाज तोच आहे का, त्याचबरोबर त्याचं त्याच्यामध्ये नाव येतंय का, या सर्व गोष्टी पाहिल्या जातात. आणि या सर्व गोष्टी जर असतील तरच ते व्हिडिओ रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्डिंग आपल्याला पुराव्यामध्ये फायदेशीर ठरतं आणि ते आपण कोर्टात दाखल करू शकतो. तर डायरेक्टली कोर्टात दाखल न करता आपल्याला फॉरेन्सिक लॅबकडे पाठवावं लागतं, त्याचं ट्रान्स्क्रिप्शन बनवावं लागतं. ट्रान्स्क्रिप्शन बनवल्यानंतर ते ट्रान्स्क्रिप्ट बनवणारे जे एक्सपर्ट्स असतात त्या एक्सपर्टचं प्रमाणपत्र I T ऍक्टच्या सेक्शन सिक्स्टी फाईव्ह पी नुसार बनवावं लागतं. त्यासाठी ते सर्टिफिकेट देतात की बाबा हे जे रेकॉर्डिंग आम्ही आमच्या लॅबमध्ये तपासलेलं आहे त्या व्यक्तीचा आवाज आणि ह्या ट्रान्स्क्राईब केलेलं जे मटेरियल आहे ते सेम आहे, अशा प्रकारचं सर्टिफिकेट आपल्याला त्या लॅबमधून घ्यावं लागतं. आणि ते घेतलेलं रेकॉर्डिंग ट्रान्स्क्रिप्शन हे सगळं आपल्याला कोर्टात दाखल करावं लागतं, त्याचं सर्टिफिकेट कोर्टात दाखल करावं लागतं आणि त्याच्यासाठीची जी स्टेज आहे ते आपण ते कधीही दाखल करू शकत नाहीत किंवा आपण कधीही जर दाखल केलं तर त्याला ते म्हणजे त्याला योग्य असा वेळ त्याला असावी लागते, म्हणजे आपण दाखल करताना ते इव्हिडन्सच्या वेळेस आपण दाखल करणं गरजेचं असतं. त्यामुळं सध्याच्या काळामध्ये जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये केलेले जे ट्रान्स्क्रिप्ट व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, कॉल रेकॉर्डिंग आहे किंवा whatsapp मेसेज आहेत हे पुराव्यात वाचले जातात. पण त्याच्यासाठीची अशा पद्धतीची एक procedure असते, त्या procedure साठी जो खर्च करावा लागतो तो खर्च वेगळा असतो आणि ते कोर्टात दाखल करण्यासाठी ते एक विशिष्ट पद्धतीनं, विशिष्ट स्टेजनं आणि विशिष्ट स्टेजला दाखल करावं लागतं. तर आता प्रश्न उरतो की हे तयार करत असताना ह्याच्यासाठी वेळ किती जातो? मित्रांनो, आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल तर त्यासाठी नक्कीच वेळ द्यावा लागतो. आपल्याला आपली केस सिद्ध करायची तर त्याच्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागणार, आपल्याला पैसा द्यावा लागणार. या गोष्टी केल्याशिवाय तर आपण आपल्याला जी आपली जी अचिव्हमेंट आहे त्या अचिव्हमेंट आपण पूर्ण करू शकत नाही किंवा आपल्या जे काय करायचे ते अचीव्ह होत नाही. तर त्यासाठी तुमची तयारी किती आहे, तुम्ही किती पळता आणि त्या लॅबपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही किती खर्च करता किंवा तुमची पोहोचण्याची ऐपत आहे का, या सर्व गोष्टीवर अवलंबून आहे. कारण या गोष्टी या प्रत्येकावर अवलंबून आहेत. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने त्या गोष्टीपर्यंत पोहोचू शकतो, ते रेकॉर्डिंग ट्रान्स्क्राईब करू शकतो, ते कोर्टात दाखल करू शकतो. ह्याच्यासाठीची प्रत्येकाची जी कॅपेबिलिटी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीची असते. आपण जर रेग्युलरली हे जर करायचं ठरवलं तर आपला साधारणतः दोन ते अडीच महिन्यामध्ये आपण हे आपलं जे रेकॉर्डिंग आहे ते रेकॉर्डिंग आपण आपल्या procedure नुसार, आता सांगितलेल्या procedure नुसार ते लॅबला पाठवून त्याचं ट्रान्स्क्रिप्शन करून घेऊन त्याचं सर्टिफिकेट करून घेऊन मेहरबान कोर्टात दाखल करू शकतो. ह्यासाठी आपल्याला खर्च करावा लागतो, त्यासाठी वेळ द्यावा लागतो, तरच ते आपल्याला कोर्टामध्ये दाखल करता येतं आणि आपल्या केसमध्ये त्याचा फायदा होतो. ते पुराव्यात वाचलं जातं. समोरची पार्टी त्याच्यावर काय ऑब्जेक्शन घेते का, किंवा त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं बरोबर आहे का, किंवा आपण जे रेकॉर्डिंग केलेलं ते बरोबर आहे का, ह्या सर्व गोष्टी समोरची पार्टी पाहत असते. त्याच्यानंतर court या सर्व गोष्टीचा विचार करतं, court पाहतं आणि त्यानंतर तो जो आपण दिलेला एव्हिडन्स आहे, म्हणजे electronic evidence, call recording, video recording, WhatsApp messages, हे कोर्टात सिद्ध होतं. अशा पद्धतीने आपण आपलं जे इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधलं जे रेकॉर्डिंग आहे ते आपण आपलं इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधलं रेकॉर्डिंग कोर्टामध्ये दाखल करू शकतो. तर हा होता आज एक छोटासा व्हिडिओ रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्डिंग साठीचा व्हिडिओ. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं, व्हिडिओमध्ये आणखी काही तुम्हाला गोष्टीची आवश्यकता असेल किंवा इतर गोष्टींची काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.